नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव महानगरपालिकातर्फे वॉटरग्रेस कंपनीला जो ठेका देण्यात आला होता त्याची मुदत संपत आलेली असताना वॉटरग्रेस कंपनीतर्फे मानधन म्हणून कर्मचाऱ्यांना जे पगार देण्यात येते ते मागील 3 महिन्यापासून पगार न झाल्याने वॉटरग्रेस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलन केले आहे. त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत काम चालू होणार नाही, असा पवित्रा आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बोलताना सांगितले.
बोलो बोलो.
पळून जातील ते, पळून जातील.
जोपर्यंत बँकवाल्यांची पगार होणार नाही तोपर्यंत काम हडताळ राहील. हा, काम चालू होणार नाही जोपर्यंत.
काय झालं, काय झालं, काय
2 महिन्यापासून आमची पगार नाही, तिसरा महिना लागलेला आहे.
कसले
वॉटर गॅरेज घंटा गाडी, जोपर्यंत आमची पगार होत नाही तोपर्यंत काम चालू होणार नाही.
वॉटर केस? आता काय साहेबांनी काय सांगितलं? साहेबांनी काय सांगितलं?
साहेबांनी सांगितलं 2 दिवसानंतर, आम्ही 2 दिवसानंतर काम चालू करू.
बरोबर.
आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला अकाउंटला पगार टाका. हा, ते पगार 2 महिन्याची टाका. आम्हाला ना दिवाळीचा बोनस भेटला ना काही भेटलं, फक्त आश्वासन दिलं तर आम्ही बोनस टाकू टाकू, काही टाकलं नाही. 6 महिने आले, 6 महिने. आता जोपर्यंत लेबरांची पगार होत नाही तोपर्यंत काम बंद राहील.
सांगतो की आज तुमचे पगार आम्ही पाठवून देतो, तुम्ही हरीश भैयाला धरा. आम्ही आता
चेतन मुरा तिकडून सांगतो, तुम्ही काम चालू करा, 2 दिवसात आम्ही देतो म्हणे.
आता याची गॅरंटी कोण घेणार?
2 महिने होऊन गेले, अजून पगार टाकून नाही, तिसरा महिना लागून गेला आम्हाला.
किती लोकांचा पगार बाकी?
400 कामगार.
400 काम करतो. मग आता इथं किती लोक आहे?
250 लोक.
आम्ही बकरीदचं कामं केलं साहेब, तर पूर्ण बकरीदमध्ये एवढं घाण कचरा उचलला, एवढं वास येणार आहे, ते आम्ही पूर्ण मालेगाव साफ केलं ना. आमच्या जीवनाचा पर्वा करता आम्ही पूर्ण ढेबरे डाबरे ते बकरीदचे जेवढी घाण होते तेवढी आम्ही उचलली. तरी आम्हाला ते एकच आश्वासन दिलं की तुमच्या एवढं 2 दिवसात पेमेंट होईल, एवढं 8 दिवसात पेमेंट होईल. तर आता बकरीदही निघून गेली, त्यांचं म्हणजे मेन काम निघून गेले, आम्हाला त्यांनी पेमेंटसाठी लटकवलं आहे.
पगार मागितलं तर ते म्हणतात तू कशाला विचारतो पगार, घरी जाय तू, उद्यापासून कामाला येऊ नको. डायरेक्ट असे धमक्या देतात. त्या कामगारांनी करायचं काय मग?
जो बोलायला गेला त्याला
जो बोलायला गेला त्याला म्हणतात तू कल से आना नाही काम पे.
बोलू देत नाही का अधिकार नाही का आमचा बोलायचा.
संतोष उका बोलतोय, संतोष उका शिंदे, वाटगिरीचा कामगार, मी युनियनचा पदाधिकारी आहे. 3 महिन्यापासून आमची पेमेंट नाही आहे. चेतन बोरा म्हणतो तुम्हाला चेक भेटून जाईल, 2-3 दिवसात तुम्ही काम चालू करून द्या. आम्हाला सांगता ते आश्वासन देऊ राहिले, फक्त काम चालू करा, पगार होऊन जाईल. आमच्या घरात खायला नाही आहे, आम्ही करायचं काय? ते म्हणतात आज नाही उद्या होऊन जाईल. घरी घरी तेच सांगू राहिले. साहेब लोक येतात, तुम्ही काम चालू करा, आमच्या जिम्मेदारी करा, ते लोक सांगता असे. एक कामगारांनी काय करायचं?
गेले भरपूर टाइम काम केलं. म्हणजे आतापर्यंत तेच करत आले.
आतापर्यंत तेच करत आलं आम्ही, 11 वर्ष होऊन गेले, आम्हाला तेच सांगत आले. आता आमच्याकडे कोणी येत नाही, ठेका संपत आलेला आहे. आमच्या कामगारांचं काय करायचं मग?
हो, काय नाव तुमचं?
किशोर अनिल निकम.
मला काय विषय?
विषय असा आहे सर, आमचे ना तिसरा महिना चालू आहे, 2 महिन्यापासून पगार झाले नाही. त्यांनी फक्त आज उद्या आज उद्या देण्याचा प्रयत्न केले, पण अजूनपर्यंत त्यांनी दिले नाही पगार, फक्त आश्वासन देत आहे. आम्ही काय आता चोऱ्या करायचे का?
कोण कुठला पगार म्हणताय?
वाटरगिरीच घंटा गाडी कामगाराचा
किती महिने? 3 महिने.
हा तिसरा महिना लागलाय, 2 महिन्याचे पेमेंट बाकी आहे. हा, आम्ही काय चोऱ्या करायच्या का? अन्नधान्य नाही घरामध्ये, लेबरमध्ये कर्मचारी इकून तिकून करताय, कसं कसं व्याजाचे पैसे आणताय. आता व्याजवाले स्वतः व्याज देत नाहीये पैसे. हा, जे काय होतं ते थोडंफार भंगारचे पैसे चालताय. भंगार काढून अक्षरशः चहा पाणीचा खर्च निघतोय त्यांचा. पण जर सकाळी जर केलं चहा पाणी तर रात्रीचं खाण्याच्या वांदे होत आहे. काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा सर.
किती लोकांचा पगार बाकी?
आमचे कमसे कम 400-450 लेबरांचा पेमेंट बाकी पूर्ण.
आता इक्बाल साहेब आले होते, त्यांनी काय सांगितलं?
ते म्हणताय की एवढे 2-3 दिवसामध्ये होईल पेमेंट. त्यांनी मागही बोलले आम्हाला, कमसे कम आता 20 दिवस झाले असतील. 20 दिवसापासून फक्त एकच चालू आहे की आज होऊन जाईल, उद्या होऊन जाईल, आज होऊन जाईल, उद्या होऊन जाईल, पण अजूनपर्यंत आमची पेमेंट झाली नाहीये. आज 4 तारीख आली आहे तुमची, तरी अजून एकच आश्वासन देत आहेत की अजून 2-3 दिवसात होईल. उद्या तुमचं अजून शनिवार रविवार पडून जाईल, ते बँक बंद राहतील. मग कोणत्या यांच्यावर भरोसा करायचा आम्ही?
आता इक्बाल सरांनी सांगितल्यावर तुम्ही काय करणार?
आम्ही काम बंद करणार.
आता आम्ही एकच केले स्पष्ट, आता पूर्ण लेबरने कर्मचाऱ्यांनी एकच निर्णय घेतलाय, ज्या वेळेस आम्हाला पेमेंट अकाउंटवर रोकडाची पगार होत नाही तो आम्ही कामं काही चालू करणार नाही. बस हा फायनल निर्णय झालाय. पूर्ण कर्मचाऱ्यांचा एकच विचार आहे.